अहो काही सासा तर फक्त आपल्या सुनाला पांढऱ्या पायाची साडेसाती, अपशकुनी आहे हे घाण शब्द तर सोडतीच, पण एवढं करून गप्प नाहीत बसत हो. शेजारी पाजारी पशी जाऊन म्हणणार की काय सांगायचंय बाई, माझा लेक लग्नाच्या आधी असा नव्हताच, ह्या ह्या बाईनं त्याला अनापाण्यात काहीतरी घातलंय, माझ्या लेकावर जादूटोणा केला व लग्नाच्या आधी माझा लेक माझा शब्द मोडत नव्हता, पण लग्न झालं तसं पोरगं येडं झालं बघा. माझ्या सुन्याचा अमका पाहुणा तमका पाहुणा देवरशी हाय आणि ही त्याच्याकडं जाऊन माझ्या लेकाला काहीतरी जादूटोणा केला म्हणून माझा लेक बदलला असं वागायला. ज्या लेकाला तुम्ही पंचवीस वर्ष सांभाळलंय, ज्या लेकाला तुम्ही पंचवीस वर्ष आईचं प्रेम दिलंय, तर आईच्या प्रेमापुढं असला कोणता जादूटोणा आहे का की ती एका चार दिवसात आलेल्या बाईमुळं बदलेल आहे का? मग पंचवीस वर्ष तुम्ही काय सांभाळलं लेकाला की दोन दिवसात आलेली बाई दोन दिवसात जर तुमच्या पोराला बदलवू शकत असेल तर मग काय तुम्ही तुमच्या पोराला प्रेम दिलं, काय आपुलकी दिली पोराला? काहीच नाही ना. कारण तुम्ही जर तुमच्या पोराला प्रेम दिलं असतं ना तर तो त्याच्या बायकोसाठी कधीच बदलला नसता. आणि तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही तुमच्या नवऱ्याला नाही बदलवलं, तुम्ही तुमच्या नवऱ्याला त्याच्या आईबापापासून नाही वेगळं केलं, तुम्ही नाही बाजूला राहिलेत. तुमच्या पोराच्या लग्नाच्या आधी जी पंचवीस वर्ष संसार केला तुम्हीच केला ना, बाजूला राहूनच केला ना. आणि तुमचा स्वतःचाच नवरा जर तुमच्या तालावर नाचतो, सगळं तुमचं ऐकतो, उठ म्हणलं की उठणार बिचारा, बस म्हणलं की बसणार, आणि सुने देखत तुम्ही ओ तुम्ही गप्प बसा ओ तुम्हाला काही कळत नाही. जर तुम्ही स्वतःच्या नवऱ्याला त्या सुने देखत अपमान करताय आणि मग सुनेला का नावं ठेवताय की नवऱ्याला ताब्यात घेतलंय, नवऱ्याला बदलवलंय? आणि एवढं करून तुमचं पोट नाही भरत. गावात अख्खी डांगवी करीत जाताय की माझ्या सुनानं माझ्या लेकावर जादूटोणा केलाय. मग तुम्ही कधी हा विचार केला का गावातले लोक तिला कुठल्या नजरेनं बघत असतील? म्हणजे तुम्ही एकंदरीत तुमच्या पोराला तर माझ्या काळजाचा तुकडा मानताय आणि पोराच्या आयुष्यात म्हणजे पोराला ज्या बाईबरोबर पूर्ण आयुष्य काढायचंय म्हणजे त्याच्या बायकोबरोबर, आणि त्याची बायको जादूगरीन हाय, जादूटोणा करती, माझ्या पोराला बदलवलं म्हणून शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगत फिरताय. मग मला तुम्ही सांगा, तुमच्या लेकाच्या परपंचाची किती काळजी तुम्हाला आहे हो? स्वतःच्या लेकाच्या बायकोची जर तुम्ही बदनामी गावात करताय मग तुम्हीच मोडताय ना स्वतःच्या लेकाचं घर. उद्या बाहेरचे चार माणसं बी तिला हीच म्हणणार, बाई हिला नको बाबा काय, हिचं काय नको बाबा खायला, हिनं स्वतःच्या नवऱ्यावर जादूटोणा केला, आपल्यावर कशाहून करणार नाही. येईल ना भावनाश. कारण कसं असतं, रांजणाच्या तोंडाला झाकण आहे पण जगाच्या तोंडाला झाकण नसतं. आणि कुठल्याही सुनेची बदनामी जर होत असेल ना तर सुरुवात तिच्या घरापासून असती.
मला सांगा, घरातल्या माणसाचा जर सुनेला सपोर्ट असला ना तर काय बाहेरच्या गावातल्या लोकांत दम आहे की कुणाच्या सुनावर आरोप करायला, नावं ठेवायला. पण सुनाला बदनामी तर घरातून केली की मग बाहेरचे चार लोक बोलणारच. आता ही सासू जाणार शेजारणीपाशी, एका शेजारणीपाशी बोलली की ती शेजारीन दुसरीला, दुसरी तिसरीला, पुन्हा पाहुणे रावळेत सगळीकडेच होतं की, होतं का नाही सांगा. मग तुमच्या कुटुंबाची बदनामी ही तुमच्यापासून चालू झालेली असते. आणि सुनाला जर जादूटोणा करायला आला असता ना तर सुनानं नवऱ्यावर नाही, कारण नवरा तिचाच आहे. पहिल्यांदा तर जादूटोणा सासूवर केला असता. का तर सासूच आगजाळी असते, सासूला शांत करणं गरजेचं असतं. म्हणून बोलताना विचार करून बोलत जावा जरा.